नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीला घरगुती फॉल कसा लावायचा ते बघणार आहोत. बिना मशीनचा वापर करता, म्हणजे मशीनचा वापर न करता आज आपण साडीला फॉल कसा लावणार आहोत ते बघूया. तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया.
फॉल लावण्यासाठी मी इथं ऑर्गेन्झा साडी घेतलेली आहे. बऱ्याचदा तुम्ही ऑर्गेन्झा कपडा किंवा ऑर्गेन्झा साडी असं ऐकून असाल. थोडासा कपडा पातळ असतो, तर अशी ही ऑर्गेन्झा साडी आहे. साडीची वरची किंवा खालची बाजू आणि सुईची किंवा उलटी बाजू बघून घ्यायची आहे आणि नेसत्या पदराने खालची बाजू आपण टाकून घ्यायची आहे. तर मी इथं सर्वात आधी बेडवरती जी साडीची खालची बाजू आहे नेसत्या पदराने ती इथं टाकून घेतलेली आहे. आणि सविस्तर महत्त्वाच्या टिप्ससोबत मी तुमच्यासोबत छोट्या छोट्या गोष्टी देखील शेअर करणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. संपूर्ण साडी मी इथं बेडवरती अशी अंथरून घेतलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता या साडीसाठी आपल्याला इस्त्री किंवा प्रेस करण्याची गरज आहे. तर त्यासाठी मी इथं अस्तर पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे आणि सावलीमध्येच घरामध्ये सुकवून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथं अस्तर देखील छान असं सुकलेलं आहे आणि अस्तर हे सावलीमध्ये सुकवायचं, उन्हामध्ये सुकवायचं नाही, ही महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर आता आपण अस्तर हे जे सुकलेलं आहे या अस्तरला सर्वात आधी आपण प्रेस करून घेणार आहोत, म्हणजेच त्याला थोडीशी इस्त्री करून घेणार आहोत. तर इथं अस्तर मी बेडवरती टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इस्त्रीच्या साहाय्याने असं अस्तरला आपण प्रेस करून घेऊया, जेणेकरून धुतल्यानंतर जे काही थोडासा अस्तर चुरगळलेलं असतं किंवा याला घड्या पडलेल्या असतात ना, त्या सहज हे होतात आणि अस्तर पण मध्ये व्यवस्थित साडीला लागण्यात मदत होते. त्यानंतर ऑर्गेन्झा साडी आहे तर साडी खराब होऊ नये किंवा साडीला काही म्हणजे जळू नये यासाठी आपण इथं पेपरचा वापर करणार आहोत, न्यूजपेपर. तर मी इथं साडीच्या खाली पेपर अंथरून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अंगठा ते करंगळीपासून असे तीनदा माप मोजून घेतलेले आहे, बघू शकता. तर असे 3 ईत म्हणतात, तर अंगठा ते करंगुळी एवढे 3 वेळेस आपण माप मोजून एवढं अंतर सोडून द्यायचं आहे नेसत्या पदराने. आणि तिथून पुढं आपण फॉल लावण्यासाठी, मी तुम्हाला बोट दाखवत आहे, तिथून पुढं आपण फॉल लावण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर मी इथं फॉल प्रेस करून घेतलेला आहे. आता फॉलची वरची आणि म्हणजे आतली सुईची आणि उलटी बाजू पण आपण बघून घ्यायची आहे आधी. आणि त्यानंतर बघा फॉलची जी बाजू आहे ती थोडीशी आपण फोल्ड करून घेणार आहोत. एक अर्धा ते पाऊण इंच अस्तरची जी आपण सुरुवात करणार आहोत अस्तर लावण्यासाठी, तर सर्वात आधी सुरुवातीला थोडंसं अस्तर आपण फोल्ड करून घेणार आहोत आणि संपूर्ण साडीवरती अस्तर आपण असं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे चुरगळलं जाणार नाही किंवा यावरती घड्या पडल्या जाणार नाही. तर संपूर्ण अस्तर इथं मी साडीवरती असं टाकून घेतलेलं आहे.
तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल तर मी संपूर्ण साडी बेडवरती अशी जेवढा अस्तर आपल्याला लावायचा आहे तेवढी साडी अंथरून घेतली, त्याखाली पेपर टाकून घेतला आणि साडीवरती पुन्हा एकदा अस्तर टाकून पुन्हा एकदा प्रेस मारून घेतलं तर अतिउत्तम, कारण अस्तर हलण्याची शक्यता कमी असते आणि हात शिलाई करण्यामध्ये एकदम वेळसुद्धा कमी लागतो, अस्तर जास्त हलत नाही. मॅचिंग धागा घ्यायचा आहे आणि हात शिलाईची एकदम बारीक सुई घ्यायची आहे, जेणेकरून सुई बारीक जेवढी घेताल तेवढी अतिउत्तम. हात तुम्हाला माहीतच असेल, हात शिलाई करण्याची एकदम बारीक सुई असते, त्याला डबल पदरी धागा लावून घ्यायचा आहे, आपण धागा जोडून घ्यायचा आहे, हवा तेवढा लांब तुम्ही घेऊ शकता धागा. आणि त्यानंतर धाग्याचं शेवटचं जे टोक आहे तर त्याला आपण 2दा ते 3दा अशी गाठ मारून घ्यायची आहे. बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये इथं दाखवत आहे, मी तुमच्यासोबत सर्वात छोट्या छोट्या गोष्टी देखील शेअर करत आहे, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा अशा प्रकारे मी इथं धाग्याच्या शेवटी अशा 2 ते 3 गाठ मारून घेतल्या. आता फॉलची सुरुवात करण्यापूर्वी फॉल आपण जिथून सुरुवात करणार आहोत लावण्यासाठी नेसत्या पदराने, तर तिथं काय करायचं आहे की खालच्या बाजूने आपण एकाच ठिकाणी सुईने 2 ते 3 टाके टाकायचे आहेत. 2 ते 3 आपण टाके टाकून घेतले ना की एकाच ठिकाणी बघा अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर सर्वात आधी आपण हातशिलाई जी करणार आहोत साडीची ती म्हणजे खालची बाजू सर्वात आधी आपण हातशिलाई करून घेणार आहोत. आणि आतल्या बाजूने धागा थोडासा मोठा ठेवायचा आहे हातशिलाई करताना. आणि त्यानंतर खालच्या बाजूने म्हणजे बाहेरची जी बाजू असते साडीची तिला एकदम टाका हलकासा सुईचं फक्त टोक बाहेर टाकून असं काढायचं, असा टाका टाकायचा आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं दाखवत आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही हातशिलाई घरी केली म्हणजे फॉल लावला तर तुमचे पैसेही वाचतील आणि वेळ असेल तर तुम्ही नक्कीच फॉल घरी लावू शकता बिना मशीन. तुम्हाला इथे फॉल करण्यासाठी बिलकुल मशीनची गरज नाही आहे. तुम्ही फक्त हात शिलाईने सुई आणि धागा असेल ना तुम्ही घरच्या घरी फॉल लावू शकता. आणि फॉल लावण्यासाठी 50 ते 70 रुपये आज बाहेर घेतले जातात, तर तुम्ही ते पैसेही वाचवू शकता. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही नक्कीच हा प्रयत्न करून बघा. आणि फॉल लावण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, फक्त अर्धा ते 30 ते 40 मिनटं, अर्धा ते पाऊण तास वेळ लागतो. आणि पहिल्यांदा जर करत असाल तर थोडा जास्त वेळसुद्धा लागू शकतो. आणि जर तुम्हाला ब्लाऊज काम वगैरे येत असेल ना तर तुम्हाला अतिशय कमी वेळामध्ये तुम्ही करू शकता. फॉलची मशीनची गरज नाही किंवा कोणत्या साध्या मशीनची गरज नाही, तुम्ही अतिशय कमी वेळामध्ये हा संपूर्ण साडीला फॉल लावू शकता. आणि बघू शकता मी तुम्हाला इथं दाखवत आहे, नेसत्या पदराने संपूर्ण फॉल खालच्या बाजूने लावून घेतला. आता आपण वरच्या बाजूने देखील अशीच हात शिलाई करून घेणार आहोत सुईच्या बाजूने. आणि आतल्या बाजूने मी इथं हात शिलाई थोडीशी मोठी ठेवलेली आहे आणि बाहेरच्या बाजूने अगदी थोडीशी हलकीशी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला इथं दाखवत आहे. बघा अशी ठेवलेली आहे की धागा दिसला सुद्धा नाही पाहिजे की आपण इथं हात शिलाई केलेली आहे.
तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करायला विसरू नका.